नमस्कार, मी शर्वरी पाटणकर. वाचनव्रतच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आज मी निवडलं आहे एक थोडंसं वेगळं, एक वेगळा दृष्टिकोन देणारं असं पुस्तक, ज्याचं नाव आहे शिकता शिकवता, जे लिहिलं आहे शिक्षण क्षेत्रातील आजचं एक अग्रणी नाव निलेश निमकर यांनी आणि प्रकाशित केलं आहे समकालीन प्रकाशननी. हे पुस्तक वाचण्याचं कारण म्हणजे असं म्हणतात की शिक्षणाची प्रक्रिया नेहमीच दोन दिशांनी चालते. जसं शिकणारा शिकवणाऱ्याकडून शिकत असतो, तसंच शिकवणाराही शिकणाऱ्याकडून काही ना काही शिकत असतो. हे पुस्तक म्हणजे शिकण्या शिकवण्याच्या याच सुंदर प्रक्रियेची कहाणी आहे. एक तरुण अपघाताने आदिवासी भागातल्या अनौपचारिक शाळेत शिकवायला जातो आणि तिथेच रमतो. आदिवासी मुलांपर्यंत चांगलं शिक्षण पोहोचवण्यासाठी धडपडतो, त्यांना शिकवतो आणि तितकंच स्वतःही शिकतो. एका शिक्षकाने गेल्या 20 वर्षांच्या काळात आदिवासी शिक्षणाच्या क्षेत्रात दिल्या घेतल्या अनुभवांची ही शिदोरी आहे शिकता शिकवता हे पुस्तक. बालशिक्षण आणि आदिवासी समाजाबद्दलचे गैरसमज दूर करणारं, शिक्षकांबरोबरच सर्वसामान्य वाचकांनाही नवी दृष्टी देणारं पुस्तक. यातला हा जो तरुण आहे, जो अपघाताने आदिवासी भागातल्या शाळेत शिकवायला जातो आणि तिथे रमतो, तो तरुण म्हणजेच खुद्द निलेश निमकर, ज्यांना खरं तर जर्मनीत एका अभ्यासक्रमासाठी शिकायला जाण्यासाठी शिष्यवृत्ती मिळालेली होती आणि मध्ये वेळ होता म्हणून ते ग्राममंगल या संस्थेच्या एका आदिवासी भागातल्या शाळेत गेले कुतूहल म्हणून आणि तिथेच रमले. आणि तिथे आदिवासी भागातल्या मुलांना शिकवण्याचा ध्यास जो त्यांनी घेतला तो आज तागायत. आणि या क्षेत्रातलं त्यांचं कार्य खरोखरच उल्लेखनीय आहे आणि त्यांचे अनुभव जे त्यांनी शिकता शिकवतामध्ये आपल्या समोर मांडलेले आहेत ते खरोखर एक वेगळी दृष्टी आपल्याला देणारे आहेत. कारण आपण शहरी भागात राहणाऱ्या व्यक्तींना हे सगळं जीवन, इथल्या मुलांना शिकवण्यात येणाऱ्या अडचणी, आव्हानं याची काहीच कल्पना नसते. आणि म्हणूनच हे पुस्तक महत्त्वाचं ठरतं, कारण या क्षेत्रात रोज गेली 20 वर्ष रोज काम केलेल्या एका शिक्षकाने लिहिलेलं हे पुस्तक आहे. या पुस्तकातलं एक प्रकरण मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. प्रकरणाचं नाव आहे भट्टीवरची शाळा. भट्टीवरचा आमचा वर्ग एका जागी चालायचा नाही. कधी चिखलाच्या खड्ड्यापाशी, तर कधी विटांच्या हारोलीपाशी, तर कधी मुलांचा खेळ चालू असेल तिथे, अशी भटकंती चालू असे. मुलांना त्यात काही अडचण नव्हती, पण मला मात्र जरा स्थैर्य यायला हवं असं वाटू लागलं होतं. तशी राधीच्या अंगणात बसायला जागा होती, पण तिच्या भोंग्याच्या बाजूला, भोंग्याच्या म्हणजे घराच्या, नवी वीटभट्टी रचायला सुरुवात झाली. डोक्यावर मापांची म्हणजे कच्च्या विटांची चवड घेऊन बाया अंगणातून ये जा करू लागल्या. या मापा टाकणाऱ्या बायांचा आमच्या वर्गाला बराच त्रास होऊ लागला. आधीच एका जागी बसून लक्ष एकाग्र करण्याची या मुलांना फारशी सवय नव्हती. त्यात आता येता जाता बाया काही बाही बोलत गेल्या की मुलांचं लक्ष विचलित होईल. त्यामुळे आता वर्ग कुठे घ्यायचा हा नवा प्रश्न समोर उभा ठाकला. दुसरी अडचण म्हणजे मुलं बालघे राहण्याची. एक दिवस किशोरनं मला सांगितलं की दुसरीतली मनाली आता शाळेत यायची बंद झाली. कारण काय तर तिला भाऊ झाला आणि ती बालघी राहू लागली. भट्टीवरल्या प्रतिकूल परिस्थितीत साधारण 8-10 वर्षांच्या मुलांवर त्यांच्या लहान भावंडांना सांभाळायची जबाबदारी पडते. अशा लहान भावंडांना सांभाळण्यासाठी घरी राहणाऱ्या मुलांना बालघे म्हणतात. भट्टीवर येऊन काम करणाऱ्या कुटुंबांना अनेक कामांमध्ये मुलांची मदत घेतल्याशिवाय जगणंच शक्य नाही. पाणी भरणं, कपडे धुणं, कधीमधी रांधणं अशी कामं मुलं सहज करत असतात. शिवाय भट्टीवर पिठा चाळणं, हारोली रचणं असल्या कामातही मुलांना मदत करावी लागते. पण बालघे राहणं मात्र त्यांना दिवसभरासाठी बांधून टाकतं. स्वतःच्या बालपणाकडे दुर्लक्ष करून त्यांना आपल्या आईबापांच्या संसाराची जबाबदारी ओढावी लागते. भट्टीवरच्या आमच्या वर्गात अशी अनेक बालघी राहणारी मुलं त्यांच्या लहान भावंडांना कडेवर घेऊन यायची. एक दिवस 7-8 वर्षांचा अविनाश ऐकलेल्या गोष्टीचं चित्र काढत बसला होता. रंगीत खडूंच्या खोक्यातील खडू घेऊन चित्र काढण्यात तो अगदी तल्लीन झाला होता. इतक्यात त्याची आई डोक्यावर मापांची चळत आणि हातात एक दांडका घेऊन अचानक तिथं आली. तिने तारस्वरात किंचाळत त्याच्या पाठीवर दांडक्यानं रट्टा हाणला. काय घडतंय हे कळायच्या आत अविनाश त्याच्या भोंग्याकडे पळाला. अविनाशची लहान बहीण दुर्गा भोंग्यातल्या झोळीत रडत होती. तिला सांभाळायची जबाबदारी अविनाशची. ती तिथं रडतीये आणि हा इथे खुशाल चित्र काढत बसलाय, यासाठी त्याला हा रट्टा मिळाला होता. मला सगळं समजून मी त्यावर काही बोलायच्या आत अविनाशची आई निघूनही गेली होती. तसंही मी काय सांगणार होतो तिला, फार तर मारू नका वगैरे उपदेश केला असता, पण त्या परिस्थितीत असलं काही अविनाशच्या आईनं किती ऐकलं असतं कोण जाणे. मी एक उसासा टाकून परत शिकवायला सुरुवात केली. तेवढ्यात अविनाश दुर्गाला कडेवर घेऊन आला आणि तिला मांडीवर खेळवत परत चित्र काढायचा प्रयत्न करू लागला. आता या बालघ्यांसाठी काहीतरी केल्याशिवाय पुढची मजल गाठणं कठीण आहे, यावर किशोर आणि माझं एकमत झालं. मुलांचं बालघे राहणं आणि त्यांची शाळा तुटणं ही तशी फार जुनी समस्या. शिक्षणतज्ज्ञ ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ यांनी यावर एक नामी उपाय काढला होता. त्या आदिवासी मुलांसाठी पाळणाघर, बालवाडी आणि प्राथमिक शाळेचे काही वर्ग एकत्र चालवत. या विकासवाडीत मग सगळ्याच मुलांची सोय होई. मुलांच्या पालकांनाही बिनघोर कामाला जाता येई. बालघ्यांच्या समस्येवर आम्हीही मग हाच काळाच्या कसोटीवर उतरलेला उपाय करायचं ठरवलं. निदान भट्टीवरचा वर्ग चालू असेपर्यंत तरी या लहान मुलांचं पाळणाघर चालवावं असं ठरवलं.
गावातल्याच अंकिता नावाच्या मुलीला किशोरने या कामासाठी विचारलं आणि ती तयारही झाली. पण पाळणाघर चालवायचं कुठे, त्यासाठी स्वतंत्र जागा हवी. मग किशोरने पालकांना विचारलं, आम्हाला बसायला एखादा भोंगा बांधून द्याल का? त्यावर खर्चीच्या दिवशी किंवा सणाच्या दिवशी भोंगा बांधायचा असं उत्तर मिळालं. खर्चीच्या दिवशी उम्याचा बाबा ट्रॅक्टर घेऊन रानातून कसाड गवत आणि काठ्या आणायला गेला खरा, पण त्याच्या मदतीला दुसरं कुणीच गेलं नाही. शाकारणीसाठी थोडंफार कसाड गवत घेऊन तो परत आला. किशोरने याबाबत पालकांकडे चौकशी केली तर त्यांचं म्हणणं, नाही जमलं आज आम्हाला जायला. आता काय करायचं याची चर्चा सुरू असताना गुऱ्याचा बाबा म्हणाला, रस्त्याच्या बाजूला माझा एक भोंगा आहे, तो घ्या तुम्ही वापरायला, मी तो फारसा वापरत नाही. पडत्या फळाची आज्ञा घेऊन किशोरने तो भोंगा दुरुस्त करायला घेतला. आता या कामात मुलांचा उत्साह पाहण्यासारखा होता. त्यांनी भोंग्यावर कसाड गवत टाकलं, जमीन मातीत टाकून चोपली, बाहेरचं बसायचं अंगण शेणानं सारवून तयार केलं. किशोरने जुन्या साड्या आणून दिल्या होत्या, त्याचं अंगणाला कुंपण घातलं आणि आमच्या वर्गाची नवी जागा तयार होऊ लागली. या भोंग्याच्या आत अगदी लहान मुलांसाठी झोळी बांधली. एका ट्रंकेत बालवाडीच्या मुलांना खेळता येतील अशी साधनं आणून ठेवली. भोंग्याच्या आत आरसा, कंगवा, तेल, पावडर, बाहेर हातपाय धुवायला पाण्याची बादली अशा सगळ्या व्यवस्था लागल्या. भोंग्याच्या बाहेर एक दोरी लावली आणि त्यावर पुस्तकं लटकवून आमचं दोरीवरचं वाचनालय सुरू झालं. भट्टीवरची मुलं आता डोक्यावर तेल थापून, तोंडाला पावडर फासून खाऱ्या शेंगदाण्यासारखी दिसू लागली. भोंग्याच्या भिंतीवर लावलेल्या आरशात येता जाता डोकावून पाहू लागली. या पाळणाघरामुळे आमच्या भट्टीवरल्या वर्गाला बरंच रूप आलं. लहान मुलं अंकितासोबत खेळू लागली. तान्ह्यांची भोंग्यातल्या झोळीत सोय झाली आणि मोठी आमच्यासोबत भोंग्याच्या अंगणात बसून शिकायला मोकळी झाली. सारं काही स्थिरावतंय असं वाटत असतानाच एक गंमत झाली. भट्टीवरच्या मोकाट कुत्र्यांनी आमच्या वर्गाच्या अंगणाला लावलेलं साड्यांचं कुंपण फाडून टाकलं. त्या फाटलेल्या साड्यांच्या दोऱ्या करून मुलांनी झोपाळे बांधले. काही दिवस जरा स्वच्छ राहणारं अंगण पुन्हा भट्टीवरल्या कचऱ्याने भरलं. आता पुनश्च हरिओम. ताराबाई आणि अनुताई यांनीही याच प्रकारच्या अडचणींवर मात काढत काम केल्याचं मी वाचलं होतं. आज काही दशकांनंतरही त्यांना आलेल्या अडचणीच पुढच्या पिढीच्या वाट्याला येत आहेत हे बघून मला मनापासून वाईट वाटलं. काही आठवडे काम झाल्यावर मुलांनी वाचन लेखनाच्या बाबतीत बरीच मजल गाठली. महाश्वेता देवींची काका कुमारी किंवा इतवा मुंडाने लढाई जिंकली यासारखी पुस्तकं भट्टीवरल्या मुलांना फार भावली. ऐतवारी म्हणजे रविवारी जन्माला आलेला म्हणून कथानायकाचं नाव इतवा यासारख्या गोष्टी मुलांना फारच आवडल्या. मंगल्या, बुधी, गुऱ्या, शिणवारी अशी वारांवरून नावं ठेवण्याची पद्धत या मुलांच्या आईवडिलांच्या काळात अगदीच रूढ होती. या चर्चेत केवळ वारांवरूनच नव्हे तर महिन्यांवरून चैती, सरावणी अशी नावं ठेवली जातात असंही मुलांनी सांगितलं.
याबाबत किशोरने मला त्याच्या एका आदिवासी मित्राची आठवण सांगितली. त्याचा हा मित्र डीएडच्या वर्गातला. त्याचं नाव तुळशा झिपऱ्या राठोड. डीएडला आल्यावर एका प्राध्यापिकेने त्याचं नाव तुळशीराम झिपरू राठोड असं केलं. हे बदललेलं नाव कागदोपत्री आणायला त्याला बरीच उठाठेव करायला लागली. तसं बघायला गेलं तर तुळशा आणि तुळशीराम किंवा झिपऱ्या आणि झिपरू यात असा काय फरक आहे? माझ्या मते बोलण्याची एक लकब सर्वसामान्यांची तर दुसरी अभिजनांची. पण अभिजन सर्वसामान्यांच्या लकबीला कनिष्ठ मानतात आणि म्हणून त्यांना ती त्याज्य वाटते. किशोरच्या मित्राचं नाव बदलणाऱ्या प्राध्यापिकेने अगदी सद्भावनेनं केलेल्या या लहानशा बाबीची मुळं मात्र अभिजनांच्या उच्च गंडाशी जोडलेली आहेत असंच म्हटलं पाहिजे. तथाकथित बहिष्कृत समाजातील मुलांसोबत काम करताना आपल्याकडूनही अशा काही चुका घडतील याची धास्ती मला सतत वाटे. कारण या मुलांना शिकवताना आपण अगदी चांगल्या हेतूने केलेल्या कृतीलाही दुसरी बाजू असू शकते याची जाणीव सतत ठेवावी लागेल. शिक्षकाचं काम नीट करायचं म्हटलं तर तारेवरच्या कसरतीसारखं आहे हे पदोपदी जाणवत राहील. एकदा वर्गाचं काम चालू असताना माझ्या लक्षात आलं की आज उमेश आलेला नाही. मी त्याच्याबद्दल मुलांकडे चौकशी केली तर कळलं की त्याचं कुटुंब भट्टी सोडून निघून गेलं. कारण काय, तर त्याच्या वडिलांचं शेठसोबत भांडण झालं. कुठे गेले त्याची चौकशी केली तर काही पत्ता लागला नाही. माझ्या मनात एकदम निराशा दाटली. इतक्या अस्थिर वातावरणात मी आणि किशोरने इथे येऊन शिकवण्याने काय साध्य होणार आहे? ज्या मुलांसाठी आम्ही हा खटाटोप मांडलाय त्यांना तरी याचा काही फायदा आहे का? आम्ही जे करतोय ते खरंच या मुलांच्या प्रश्नाचं उत्तर आहे का? असे अनेक प्रश्न मनात उभे राहिले. त्या दिवशी भट्टीवरून परतताना मी किशोरला विचारलं, आपल्या कामातून काही घडणार आहे का रे? माहिती नाही, पण करत राहूया, होईल काहीतरी. अनाग्रही संस्कृतीत वाढलेल्या किशोरने अगदी सहज उत्तर दिलं. मग माझ्याही मनातली निराशा थोडी दूर झाली. डोक्यात विचार आला, आमचं हे काम म्हणजे निष्काम कर्मयोगाची मोफत शिकवणीच नाही का? अशी संधी आयुष्यात परत परत येत नाही. मी हसलो आणि उद्या भट्टीवर काय करायचं याबद्दल किशोरशी बोलू लागलो. मुलांची अनियमित उपस्थिती ही आमच्या वीटभट्टीवरच्या वर्गाची मोठीच समस्या होती. मुलं न येण्याची अनेक कारणं होती, पण त्यातलं महत्वाचं कारण म्हणजे पालकांना आमच्या वर्गाचं महत्व न कळणं. या वर्गात वेळ वाया घालवण्याऐवजी मुलांनी घरकामाला हातभार लावावा अशी काही पालकांची अपेक्षा असायची, तर काहींना या सगळ्या खटाटोपातून काही घडणार आहे का याबद्दल शंका वाटत असायची.
भट्टीवरच्या बऱ्याचशा पालकांना मुलांच्या शिकण्याचं महत्त्व जाणवत असलं तरी त्यांच्या आयुष्याचा झगडाच इतका तीव्र असे की मुलं शिकावीत म्हणून स्वतःहून काही प्रयत्न करणं त्यांना जमत नसे. अशा परिस्थितीत मुलांच्या शिक्षणाला पालकांनी मदत करायला हवी ही अपेक्षा त्यांच्याकडून कशी करायची हा आमच्या समोरचा मोठा प्रश्न होता. किशोरने सांगितलं की या पालकांपैकी कोणीच शाळेच्या पालक सभेला वगैरे येत नाही, त्यामुळे या पालकांची पालक सभा भट्टीवरच घेऊया असं मी सुचवलं. पालक सभेत काय करावं याचा विचार करता करता मला अचानक हिराताई आठवली. हिराताई लहानपणी भट्टीवरच वाढली. त्यावेळी तिच्या भट्टीवर भोंगा शाळा असायची. हिराताई कधीमधी शाळेत बसायची तर कधी चिखलाची भांडुली बनवत खेळत राहायची, पण त्यातून तिला किमान अक्षर ओळख झाली होती. लग्नानंतर ती आणि तिचा नवरा बाळू दोघंही भट्टीवर जात असत. हिराताईंचा मोठा मुलगा शाळेत जाऊ लागला तेव्हा त्याची शाळा बुडू नये म्हणून ती त्याला घरी सासऱ्यांसोबत ठेवून भट्टीवर जाऊ लागली. हळूहळू तिची दुसरी मुलगीही शाळेत जाऊ लागली. आता मात्र भट्टीवर जाण्याने मुलांच्या शिकण्यात खंड पडणार हे हिराताईंच्या लक्षात आलं आणि मग दोघांनी विचार करून भट्टीवरचं काम सोडण्याचा निर्णय घेतला. पैसे मिळवण्यासाठी हिराताई दारू गाळू लागली आणि बाळू मजुरीची कामं करू लागला. अधूनमधून तो आमच्या संस्थेतल्या बांधकामावर पाणी मारण्याचं काम करण्यासाठी येत असे. काही दिवसांनी बाळू आणि हिराताई आमच्याकडे नियमित कामाला येऊ लागले. त्यांची मुलं संस्थेत चालणाऱ्या कार्यक्रमात सहभागी होऊ लागली. दोघांचंही शिक्षण बऱ्यापैकी मार्गी लागलं. मुलांचं शिक्षण थांबू नये यासाठी भट्टीवरचं काम सोडण्याचं धाडस करणारी हिराताई आमच्या मुलांच्या पालकांशी बोलली तर त्याचा फायदा होईल अशी कल्पना माझ्या मनात आली. किशोरलाही ती पटली आणि हिराताईनेही होकार दिला. अर्थात तरीही या सभेसाठी पालक जमतील का हा प्रश्न होताच. मग किशोरने सुचवलं की काहीतरी करमणुकीचा कार्यक्रम ठेवला तर पालक येण्याची शक्यता वाढेल, म्हणून मग आमच्या संस्थेत चालणाऱ्या गोष्टरंग उपक्रमातील एक नाटुकलं सादर करावं असं ठरलं. शाळेच्या भोंग्याजवळ येऊन गोष्टरंगच्या चमूने गाणं सुरू केलं. मुलं ठेका धरून टाळ्या वाजवू लागली. गाण्याचा आवाज कानावर पडल्यावर मात्र एक एक पालक गोळा होऊ लागले. थोड्याच वेळात बहुतेक लोक जमा झाले, पण पुढे येऊन न बसता नाटक दिसेल अशा बेताने कुठे कुठे उभे राहिले. उभ्या उभ्याच सगळ्यांनी नाटक पाहिलं. नाटक संपल्यावर किशोर आणि हिराताई बोलायला उभे राहिले. किशोरने हिराताईची ओळख करून दिली आणि तिने तिच्या पद्धतीने संवाद साधायला सुरुवात केली. अगदी उत्स्फूर्त संवाद. हिराताईने तिची स्वतःचीच गोष्ट सांगितली. मुलांच्या शिक्षणासाठी भट्टीवर न जाण्याचा निर्णय घेणं किती अवघड होतं हे सांगितलं. तो निर्णय त्यांनी कसा निभावून नेला हेही सांगितलं. प्रत्येकाला हा निर्णय घेणं शक्य नसलं तरी मुलांच्या शाळेकडे लक्ष द्या असं कळकळीचं आवाहन तिनं केलं. या साऱ्याचा काही ना काही परिणाम पालकांवर होईल अशी आम्हाला आशा वाटू लागली.
हिराताईच्या भाषणाचा परिणाम म्हणून की काय, पण आमच्या भट्टीवरच्या वर्गाचं काम बऱ्यापैकी स्थिरावलं. एक दिवस काम संपवून निघताना एक हृदय गोष्ट घडली. काम उरकून आम्ही सगळे गाडीत बसलो होतो. इतक्यात अश्विनी नावाची एक मुलगी हाका मारत धावत गाडीपाशी आली. तिने गाडीच्या खिडकीतून एक चिठ्ठी माझ्या हातात दिली आणि म्हणाली, घरा जान वाच. आणि आली तशी पळत पळत खेळायला निघून सुद्धा गेली. दुसरीतल्या अश्विनीला अजून नीटसं लिहिताही येत नव्हतं, पण तशी ती भट्टीवरच्या आमच्या वर्गात बरीच नियमितपणे येई. तिनं काय लिहिलंय याची मला उत्सुकता होती. मी तिने दिलेला कागद उलगडला आणि त्यावरून नजर फिरवली. अश्विनीने ज्या प्रकारे मोडकं तोडकं लिहिलं होतं ते वाचून कदाचित नवख्या व्यक्तीला तिचं म्हणणं कळलं नसतं, पण मला आणि किशोरला ते कळायला वेळ लागला नाही. तिने लिहिलं होतं, सर टॉक्यू, आमीच्यासाठी एवढं करतात, आम्ही तुझ्यासाठी कायच नाही करत, फत आभेच दाखवतो, पण असनाही मी तुमच्यासाठी बघा काय करतात. म्हणजे काय? नाही, टॉक्यू सर, धन्यवाद, सगळे सरांनाच आभार करते, आमीच्यासाठी काय नाही. म्हणजे काय, तर सर thanks, तुम्ही आमच्यासाठी खूप करता, पण आम्ही तुमच्यासाठी काहीच करत नाही, फक्त अभ्यास दाखवतो, पण असं नाही, मी तुमच्यासाठी बघा काय केलंय. Thank you sir, धन्यवाद, सगळ्या सरांचे आभार मानते, आमच्यासाठी काही नाही. पत्राच्या शेवटी अश्विनीनं फूल आणि झाड काढलं होतं. पत्राभोवती फुलांची नक्षी काढली होती. ही आमच्यासाठी अश्विनीकडून मिळालेली भेट होती. आम्ही तिच्यासाठी खूप काहीतरी करतो म्हणून तिने आमच्यासाठी केलेलं काहीतरी. अश्विनीची अभिव्यक्ती प्रमाण भाषेतली नव्हती. तिची वाक्यरचना विस्कळीत होती. मनात विचार आले तसे ते कागदावर तिने उतरवले होते, पण म्हणून काय झालं? आपल्या भावना लिहून दुसऱ्यापर्यंत पोहोचवता येतात हे तिला नेमकं उमगलं होतं. सरांसाठी काहीतरी करायची तिची भावना अगदी अस्सल होती. अशा वेळी तिच्या लिखाणातल्या चुका काढत बसणं करंटेपणाचं ठरलं असतं. अश्विनीचं लिखाण वाचून मला अगदी भरून आलं. किशोरने आणि मी आरंभलेल्या खडकावर पेरणी करण्याचा उद्योग अगदीच निरर्थक नाही याची खात्री पटली. या खटाटोपातून काय साध्य होणार असं अनेकांनी स्पष्टपणे विचारलं होतं. या उपक्रमाचं भवितव्य काय अशी रास्त चिंताही काही जणांना सतावत होती. माझ्या मनात आलं, विचारी जगाला आमच्या या खटाटोपाबाबत काय वाटायचं असेल ते वाटू, पण या मुलांसाठी इथं येत राहिलं पाहिजे. नाही, मुलांसाठी नाही, खरं तर स्वतःसाठीच. अश्विनीसारख्या मुलांनी आम्हाला देऊ केलेले असे आनंदाचे क्षण वेचण्यासाठी.
आपल्याला कल्पना सुद्धा येणार नाहीत असे अनुभव निलेश निमकर आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या त्यांच्या सहकाऱ्यांना आलेले आहेत. आणि खूप हृदय प्रसंग सुद्धा त्यांनी अनुभवलेत, जसं आपण आत्ता यात एक वाचला. या पुस्तकामध्ये त्यांना आलेली अनेक आव्हानं आणि ते स्वतःच इतरांना शिकवता शिकवता कसं अनेक गोष्टी शिकले याचं अतिशय सुंदर आणि आपले अक्षरशः डोळे उघडणार असं वर्णन यात आहे. असे अनुभव याच्यात आहेत. तुम्ही जरूर वाचले पाहिजेत. नक्की वाचा, शिकता शिकवता. धन्यवाद.